अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उद्या दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीच्या दिवशी, अशा शुभ दिवशी तुम्हाला एक शुभ वस्तू दान करायची आहे. ही जर वस्तू तुम्ही दान केली दत्त जयंतीच्या दिवशी तर तुम्हाला गुरुकृपा तुमच्यावर होईल, तुमचे सगळे अडलेले कामं मार्गी लागतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये भरभरून सुख आनंद जे आहे आपले दत्त महाराज तुमच्या आयुष्यामध्ये आणतील. तर बघा, उद्या दत्त जयंती आहे. आपण सगळ्यांनी या 5 ते 7 दिवसांमध्ये अगदी छोटी मोठी जमेल तेवढी सेवा केलेली आहे. हे दिवस आहे ना अगदी छान. तुम्ही केंद्रामध्ये गेला असाल तर तुम्हाला माहिती तिथे खूप छान वातावरण असतं. मी सुद्धा हे एवढे दिवस रोज केंद्रामध्ये स्वामींच्या दर्शनाला जाते आणि बघा असं पण आम्ही नेहमी जातच असतो, पण हे 7 दिवस आहे ना अगदी दिवाळीसारखं तिथे वातावरण असतं. तुमच्या इथे जवळपास केंद्र असेल तर नक्की तुम्ही उद्या केंद्रामध्ये जा, स्वामींचं दर्शन घ्या, स्वामींना मुजरा करा. आता बघा, ज्यांना सेवा जमलेली नाही आहे, मी अनेक छोट्या मोठ्या सेवा सांगितल्या होत्या की गुरुचरित्राचं पारायण वगैरे, या सेवा सगळ्यांनाच करणं शक्य नसतं, पण मी त्या व्यतिरिक्त पण काही आपण छोटे छोटे सेवा करू शकतो त्याबद्दलचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले होते आणि सेवेचं काय काय फळ मिळतं याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला दिली होती. पण बघा, तुम्हाला सेवा करणं जमलंच नसेल, पण आता शेवटचा दिवस आहे या सप्ताहाचा, जे अखंड नामजप यज्ञ सप्ताह असतो याचा दत्तजयंती हा शेवटचा दिवस असतो. तर तुम्हाला काही जमलं नसेल तर तुम्ही दान करू शकता. मी प्रत्येक सणाला तुम्हाला आठवण करून देत असते की अशा शुभ दिवशी, सणांच्या दिवशी दान हे आपल्याला करायचंच आहे. दानामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतो. या उलटच जर आपले पित्र आपल्यावर नाराज असतील, मग तुम्ही 4-4 तास सेवा करा, वर्षातून तुम्ही 100 गुरुचरित्र पारायण करा, काही करा, पण पित्र जर तुमच्यावर नाराज असतील तर तुम्हाला कुठल्याही सेवेचं फळ मिळत नाही. म्हणून दान केल्यामुळे आपल्या डोक्यावरचा पितृदोष घालवण्यासाठी खूप त्याचा मोठी मदत होत असते, खूप फायदा होत असतो. म्हणून मी सगळ्यांना विनंती करेल, कुठला पण शुभ दिवस असेल ना किंवा जमेल तेव्हा तुमच्या यथाशक्तीने तुम्ही दान करत जा. दान म्हणजे खूप काही आपलं सगळंच देऊन द्यायचं असं बिलकुल नाहीये. यथाशक्ती दान म्हणजे तुमच्यामध्ये ताकद असेल, तुमच्या ताकदीप्रमाणे तुम्ही करू शकत असाल ते दान. तुम्ही काही दान करा. हे बघा, आता बघा दत्त महाराजांचा आपल्यावर आशीर्वाद राहावा म्हणून मी तुम्हाला काही गोष्टी सांगते, त्यातले तुम्ही जमेल तेवढी गोष्ट तुम्ही दान करा. जास्त ते सगळ्यात जमल्या तर हरकत नाही. मी फार अगदी काही मोठ्या महागड्या गोष्टी तुम्हाला बिलकुल सांगणार नाही. बघा, दत्त जयंती, याला दत्त जयंतीच्या दिवशी पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही गरजूंना, आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, दान करायचं म्हणून कोणाला तरी देऊन टाकलं असं बिलकुल करू नका, मग त्या दानाला काही अर्थ नाही. दान हे सत्पात्री झालं पाहिजे, म्हणजे ज्याला गरज आहे त्याला करायचं. अपात्री दान म्हणजे ज्याला गरजच नाही, त्या वस्तूची त्याला किंमतच नाही, मग त्या दानाला काय अर्थ आहे. म्हणून तुम्ही लक्षात घ्या, दान तुम्हाला करायचं असेल ना, तुम्ही बघा गरजूंना दान करा आणि त्यामध्ये बघा तुम्ही पिवळं वस्त्र देऊ शकता, यासोबतच तुम्ही ब्लँकेट देऊ शकता, बेडशीट, चादर. आता थंडी इतकी ना, आता बघा तुम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये थंडी आहे, रस्त्यावर आपण सिग्नलवर बघतो बरेचसे लहान मुलं वगैरे जे लोक आहेत ते उघडे असतात, तर त्यांना तुम्ही काहीतरी वस्त्र दान करा. तुमच्या घरामध्ये कपडे असतील पण बघा कपडे पण फाटलेले वगैरे असे देऊ नका, जे वापरण्यायोग्य असतील पण काही कारणामुळे तुम्हाला वापरायचे नाही तसे कपडे तुम्ही दान करा. किंवा तुम्ही पिवळं ब्लँकेट वगैरे असं या ज्या गोष्टी आहे या विकत घेऊन त्यासुद्धा तुम्ही दान करू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये बघा कामवाल्या मावशी वगैरे आहे त्यांना तुम्ही काहीतरी दान करा. त्यांना पण दान केल्यामुळे त्यांना काहीतरी हातभार होईल. आणि खरंच आता आज तुम्ही विचार केला तर खूप जास्त प्रमाणामध्ये थंडी आहे, तर त्यामुळे तुम्ही वस्त्रदान, ब्लँकेट वगैरे हे काहीतरी दान करा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे चप्पल. बघा चप्पल चोरीला गेली का आपण म्हणतो बघा इडापिडा निघून गेली, चप्पल चोरीला जाणं हे चांगलं असतं असं म्हटलं जातं. तर त्यामुळे तुम्ही चप्पल दान केल्यामुळे तुमच्या घरातली इडापिडा, नकारात्मकता, करणीबाधा जे पण काही वाईट दोष असतील ते निघून जाण्यासाठी मदत होते. तर त्यामुळे तुम्हाला जमलं तर तुम्ही गरजूंना चप्पल दान करू शकता. याशिवाय फुटाणे आणि गूळ अन्नदानामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुटाणे आणि गुळाचं तुम्ही दान करू शकतात. किंवा तुम्हाला बघा जमलंच तर सिग्नलवर आम्ही आमच्या कारमध्ये नेहमी, मी तुम्हाला मागे पण सांगितलं आहे की छोटे छोटे पार्लेजीचे बिस्किटचे जे पुडे आहे ते आम्ही ठेवत असतो, जेणेकरून सिग्नलवर बघा कोणीतरी काहीतरी मागायला येतं, मग त्यांना तसे पैसे वगैरे जमलं नाही आपल्याला द्यायला तर ते बिस्किटचा पुडा वगैरे ते पटकन आपल्याला देता येतो. तर तुम्ही अन्नदानामध्ये बिस्किट, वडापाव काही, यासोबतच पिवळी मिठाई तुम्ही दत्त मंदिरामध्ये कोणी गरीब वगैरे तिथे असेल त्यांना तुम्ही दान करू शकतात किंवा केंद्रामध्ये तुम्ही पिवळी मिठाई प्रसाद म्हणून तुम्ही वाटू शकतात. यासोबतच या दिवशी बघा पिठलं आणि भाकरीचा नैवेद्याचा प्रसाद तुम्ही दान करू शकतात, वाटू शकतात. एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही पिठलं भाकरी करून घेऊन जा आणि तिथल्या सगळ्या गरीब लोकांना तुम्ही अन्नदान म्हणून पिठलं भाकरीचा प्रसाद द्या. गरजूंना, गरिबांना तुम्हाला जमेल तेवढ्या लोकांना तुम्ही ते दान करा. पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे पिवळे वस्त्र, पिवळी मिठाई, पिवळी खिचडी या ज्या गोष्टी आहे या सुचेल अशा पिवळ्या गोष्टी ज्या आहे, गोड गोष्टी म्हणा किंवा पिवळी खिचडी वगैरे पण असं तुम्ही दान करू शकता. सगळ्या मी सांगितलेल्यापैकी तुम्हाला सगळ्या जमल्या तर अतिउत्तम, किंवा एक जरी दिली तरी चालेल, पण करा, दान नक्की करा. हे बघा दत्त महाराजांची जो कोणी सेवा करतो ना तर त्याचं कधी पण केलेली ती सेवा वाया जात नाही. दत्त महाराज आपल्या सगळ्यांना सुखात ठेवतील. सगळ्यांची केलेली सेवा जी आहे त्याचं 100% फळ जे आहे ते कुठे ना कुठे मिळेलच. आणि दत्त जयंती हा अतिशय शुभ दिवस आहे. अशा शुभ दिवशी भलेही तुमच्याकडून सेवा झाली नसेल पण तुम्ही दान केले ना तर ते सेवेपेक्षा अधिक पुण्य तुम्हाला मिळू शकतं. एखादा व्यक्ती बघा खूप सेवा वगैरे करत असेल, पारायण करत असेल, पण त्याचं आचरण चांगलं नसेल, तो इतरांशी वाईट बोलत असेल, वाईट त्याचं सारखं म्हणजे कोणालाच कधी मदत करत नसेल, असं जर त्याचं वागणं असेल ना तर त्याच्या सेवेचा काही उपयोग नाही आहे. तर त्यामुळे लक्षात ठेवा, भले तुम्हाला या 7 दिवसांमध्ये सेवा करणं जमलं नसेल तर दत्त जयंतीला तुम्ही प्लीज विनंती करून सांगते, काहीतरी तुमच्या यथाशक्तीने तुम्ही दान करा. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.